गणपतीच्या दर्शनाला. चला तर मग लवकर. सो हॅलो एव्हरीवन, आत्ताच आम्ही रत्नागिरीमध्ये आलेलो आहोत आणि रत्नागिरीमध्ये येऊन आल्यानंतर आम्ही कोकण दर्शनला गेलेलो आहोत जेवून. तर खूप छान झालं कोकण दर्शन, तुम्ही पाहू शकता त्या व्हिडिओमध्ये. तर ज्या जुन्या पद्धती होत्या कोकणामध्ये, ज्या आत्तापर्यंत पण चालत आलेल्या, त्या सर्व काही चित्र तिथे आहे. तर खूप सुंदर वाटलं. आता आम्ही निघालो आहोत गणपतीपुळ्याला, गणपतीच्या दर्शनाला. तर इथं फ्रेश होऊन जाऊया गणपतीच्या दर्शनाला. चला तर मग लवकर.
रूमवरून आम्ही निघालो फ्रेश होऊन सर्वजण गणपती मंदिरामध्ये, कारण की संध्याकाळी आम्ही ठरवलं होतं की गणपती मंदिरात जाऊया. दिवसभर ऊन खूप होतं, तर या संध्याकाळचे वाजले होते सहा, तर त्याच्यामुळे जास्त काही ऊन पण नव्हतं आणि गरम पण होत नव्हतं, वारा सुटला होता, तुम्ही पाहू शकताय. आणि आम्ही जिथे बुकिंग केली होती त्याच्या आसपासच सर्व बीच आणि हे मंदिरसुद्धा होतं, त्याच्यामुळे आम्हाला जास्त ट्रॅव्हलिंग करावं नाही लागलं. एका दिवसातच भरपूर सारे स्पॉट आम्हाला फिरायला मिळाले. तर आम्ही अगदी पंधरा वीस मिनटातच आम्ही पोचलो आणि त्याच्या मंदिराच्या बाहेरच आहे, तुम्ही बघू शकता की हे सुकामेवा, कैरी वगैरे सर्वजण जे शॉप होते ते लावले होते, तुम्ही पाहू शकता. हे मंदिराच्या बाहेरचं आहे दृश्य आणि हे समोर जे आहे ते मंदिराचा जो गेट आहे, मेन मंदिराचा गेट आहे हा. बघितलं तर थोडीशी गर्दी होती, कारण की वीकेंड असल्यामुळे सर्वजण इथे आले होते आणि आम्हाला थोडी लाईनसुद्धा मिळाली. तर थोडंसं वॉकिंग करून झाल्यावरती आम्हाला लाईन पुढे भेटली आणि म्हटलं की छान असं दर्शन करावं. आणि बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर त्याच्या बाजूलाच जो बीच होता ना, तिथेच आम्ही म्हटलं संध्याकाळी जाऊया, कारण की बीचवरती खूप सारं ऊन असतं आणि उन्हामध्ये परत मग डोकं वगैरे दुखतं आणि मग काय मजा होत नाही. म्हणून म्हटलं संध्याकाळी मंदिरात जाऊ, पाया पडू आणि तसंच साईडला बीचवरती जाऊ.
सो हे आहे हे आहे गणपतीचं मंदिर, तुम्ही बघू शकताय. आत्ताच आम्ही दर्शन घेऊन आलोय बाहेर, थोडंसं फोटो सेशन केलंय ते. आणि इथे आहे बीच आहे या साईडला. तर आता आम्ही बीचवर जातोय आणि आहे आता संध्याकाळची वेळ, वाजलेत सात वाजलेत आणि छान असं ऊन पण गेलेलं आहे, शांत वातावरण आहे, हवा सुटली आहे थोडीशी आणि भरपूर सारे लोक पण आहेत. आज सॅटर्डे आहे तर थोडीशी गर्दी पण आहे. तर खूप शांत वातावरण आहे. दुपारी येणार होतो पण खूप ऊन होतं म्हणून मग आम्ही दुपारचं कॅन्सल केलं आणि आम्ही दुसरीकडे गेलो. तर आता इथे छान मस्त दर्शन झालं ॲक्च्युली गणपतीचं. आणि आता आम्ही आता बीचवर जातो. बीचवर पण आता ऊन नाही आहे, छान थंडगार वातावरण आहे. चला तर मग आता बीचवरती जाऊया आपण.